केरळच्या मुख्य सचिवाचा धक्कादायक अनुभव, रंगभेदावर तीक्ष्ण टीका. तुझ्या नवऱ्याची कारकीर्द जितकी गोरी तितकी तुझी काळी, जातीय वर्णभेदाला सामोरे. मुलांच्या प्रेरणेने रंगभेदाला आव्हान, काळा रंग देखील सौंदर्यवान. जाती धर्माच्या आधारावर होणाऱ्या भेदभावांचा आणि त्यातून निर्माण होणाऱ्या सामाजिक समस्यांचा सामना गेल्या कित्येक वर्षापासून भारताला करावा लागत आहे. पण यात वर्णभेदाच्या समस्येचाही प्रामुख्याने समावेश करावा लागेल असं चित्र सध्या दिसून येतंय. केरळच्या मुख्य सचिव शारदा मुरलीधरन यांनी फेसबुकवर नुकत्याच लिहिलेल्या एका सविस्तर पोस्टमध्ये ही बाब अधोरेखित होत आहे. त्यांना स्वतःला आलेल्या या धक्कादायक अनुभवानंतर ही पोस्ट सध्या व्हायरल होऊ लागली आहे. शारदा मुरलीधरन या 59 वर्षीय सनदी अधिकारी केरळच्या मुख्य सचिवपदी कार्यरत आहेत. त्यांचे पती डॉक्टर व्ही वेणू हे देखील सनदी अधिकारीच होते. 31 ऑगस्ट 2024 रोजी ते सेवानिवृत्त झाले. ते देखील केरळचे मुख्य सचिव होते. त्यांच्याकडूनच ही सूत्र थेट त्यांच्या पत्नी शारदा मुरलीधरन यांच्याकडे आली. तेव्हापासून शारदा मुरलीधरन या केरळच्या मुख्य सचिव पदाचा कार्यभार पाहतात. पण पदभार स्वीकारल्यानंतर आपल्याला रंगावरून लोकांच्या डिवचण्याचा सामना करावा लागत असल्याची धक्कादायक बाब त्यांनी या पोस्टमध्ये नमूद केली आहे. माझ्या मुख्य सचिव पदाच्या कार्यकाळाबाबत एक कमेंट मी ऐकली. तुझ्या नवऱ्याची कारकीर्द जितकी गोरी तितकी तुझी काळी, अशी ती कमेंट होती. मी ही कमेंट का सांगितली? मला या पोस्टचं वाईट तर नक्कीच वाटलंय, पण गेल्या 7 महिन्यात माझ्या पतीशी माझी सातत्याने तुलना केली जात आहे. मला काळ्या रंगाचं लेबल लावलं गेलं, त्यात मी एक महिला आहे ही बाबही होतीच. जणू काही ही अशी बाब आहे जिची मला लाज वाटायला हवी. काळा म्हणजे फक्त काळा रंग नाही, काळा म्हणजे दुष्ट, काळा म्हणजे निराश, काळा म्हणजे क्रूर असंच समीकरण झालं, असं शारदा मुरलीधरन यांनी पोस्टमध्ये म्हटलंय. मी 4 वर्षाची असताना माझ्या आईला म्हणाले होते की ती मला पुन्हा तिच्या पोटात घेऊन नव्याने गोरी आणि सुंदर बनवू शकेल का? गेल्या 50 वर्षाहून अधिक काळ माझा रंग प्रचलित मान्यतेमध्ये सुंदर समजला जाणार नाही याच दूषणांच्या ओझ्याखाली मी जगत आले. काळा रंग चांगला नसतो हेच माझ्यावर ठसवलं गेलं. काळ्या रंगात सौंदर्य किंवा मूल्य नसतात याच समजुतीनिशी लहानाची मोठी झाले. गोऱ्या रंगाला महत्त्व देत राहिले. गोरा रंग, गोरं मन असं जे काही गोरं आहे तेच श्रेष्ठ मानत राहिले. ते मी नाही यासाठी कायम स्वतःला कमी लेखत आले. पण या सगळ्याची कुठेतरी नुकसान भरपाई व्हायला हवी होती, अशा शब्दात शारदा मुरलीधरन यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
आपल्या मुलांनी काळ्या रंगातलं सौंदर्य आपल्या निदर्शनास आणून दिलं असं शारदा मुरलीधरन म्हणाल्या. माझ्या मुलांनी त्यांच्या काळ्या रंगात कमीपणा वाटत नाही. जिथे मला सौंदर्य सापडलं नाही तिथे त्यांना ते सापडलं. काळा रंग सुंदर आहे हा विचार त्यांनी मला समजवला. काळा रंग सुंदर आहे, काळा रंग अप्रतिम आहे ही दृष्टी माझ्या ठाई निर्माण करण्यासाठी त्यांनी मला मदत केली, असं आपल्या पोस्टच्या शेवटी शारदा मुरलीधरन यांनी म्हटलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.